नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहे. गेले महिना झालं बरेच शेतकरी मला असा प्रश्न विचारत आहेत की सर, भविष्यामध्ये टोमॅटोचे दर कसे राहतील? तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोचे दर कसे राहतील याची चर्चा करण्यापेक्षा टोमॅटोच्या लागवडीचे प्रमाण किती आहे, टोमॅटोच्या लागवडीचे प्रमाण जर का वाढले असेल तर हमखास दर हा खाली येणार आहे. तर आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहे की टोमॅटोच्या लागवडीचं प्रमाण कसं राहिलेलं आहे. डिसेंबरच्या महिन्यामध्ये बघणार आहे आपण, जानेवारी बघणार आहे आणि आता फेब्रुवारीचा चालू महिना आणि फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत लागवडी कशा होणार आहेत याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या बेल या आयकॉनवरती क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, मी माझ्या टोमॅटोच्या अगोदर परिस्थिती तुम्हाला सांगतो. मी माझा टोमॅटोची जी काही लागवड आहे ती नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये केलेली होती. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझ्या टोमॅटोची लागवड झाल्यानंतर माझा टोमॅटो, माझं प्रेडिक्शन असं होतं की माझा टोमॅटो हा जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत चालू होईल. परंतु झालं असं की जानेवारीच्या पंधरा तारखेला तो चालू न होता तो चालू झाला जानेवारीच्या वीस तारखेला. तर ज्यावेळेस आपलं सगळंच प्लॉट जानेवारीच्या वीस तारखेला सुरू झालं त्यावेळेस बरोबर दर जो होता तो पंधरा ते वीस रुपयाच्या दरम्यान होता. त्यानंतर जस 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 जसं आपला प्लॉट हा पुढे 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 यायला लागला, जसजसं पंचवीस फेब्रुवारी आली, पंचवीस जानेवारी आली, जानेवारीचा एंडिंग गेला आणि फेब्रुवारीचा पहिला आठवडा आला, तसा दरांमध्ये एक चांगल्या प्रकारची तेजी आली व दर जे काही आहेत ते दर सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीसच्या दरम्यानून पंचवीस ते तीसच्या ह्याच्यामध्ये आले. आत्ता सध्याचे दर आहेत ते पंचवीस ते पस्तीस रुपयाच्या दरम्यान आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच भागांमध्ये व्हेरिएशनसुद्धा आहे. तर आता आपण बघूया की डिसेंबरमध्ये जे दर होते ते कधी दहा ते पंधरा होते, कधी पंधरा ते वीस होते, कधी वीस ते पंचवीस पण होते. जानेवारीमध्ये कधी पंधराच्या खाली दर गेलेला नव्हता. जानेवारीमध्ये सगळे दर हे पंधरा ते वीस, वीस ते पंचवीसच्या दरम्यान अख्खा पूर्ण जानेवारी महिना झाला. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काय आहेत ते दर जे बाजारभाव आहेत ते सध्या टिकून आहेत. पंचवीस प्लस बाजारभाव आत्ता टोमॅटोला सध्या भागात टिकून आहेत. त्यामध्ये पण बऱ्याच भागांमध्ये व्हेरिएशन आहे. आता हे झालं, आत्ता जे प्लॉट चालू आहेत हे प्लॉट आहेत नोव्हेंबर महिन्यातले. अजून डिसेंबर महिन्यांमध्ये ज्यांनी लागवडी केल्या आहेत त्यांचे प्लॉट सध्या कोणाचा पन्नास दिवसांचा प्लॉट आहे, कोणाचा चाळीस दिवसांचा प्लॉट आहे, कुणाचा साठ दिवसांचा प्लॉट आहे. परंतु या प्लॉटमध्ये सध्याची परिस्थिती अशी आहे की सध्या मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जातोय, व्हिजिट माझ्या रोज असतात, त्यावरून माझ्या असा लक्षात येतंय की सध्याच्या प्लॉटमध्ये ज्या विरांग व्हरायटी आहे, तुमची जी योगी पस्तीस व्हरायटी आहे, कुणाची वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी आहे, या व्हरायट्यांमध्ये पाने कर्ल होण्याचा, पाने गुंडाळण्याचा, शेंड्याची पाने गुंडाळण्याचा जो काही वातावरणाचा जैविक ताण आलेला आहे त्यामुळे पाने गुंडाळण्याचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. त्यामुळे काय झालं की त्यामुळे त्यांचं प्लॉट अजून चालू व्हायला वेळ आहे. सर्वसाधारणपणे ज्यांनी डिसेंबरमध्ये दहा तारखेला लागवड केलेली आहे त्यांचा प्लॉट ॲक्च्युली आपला आत्ता वीस फेब्रुवारीपर्यंत चालू व्हायला पाहिजे होता, परंतु तो प्लॉट सर्वसाधारणपणे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत राहणार आहे. त्यामुळे माझा असा अंदाज आहे की ज्या लागवडी नोव्हेंबरमध्ये चालू झाल्या, सुरू झाल्या, म्हणजे ज्या लागवडी नोव्हेंबरमध्ये झाल्या त्यांचं तोडं पंचवीस जानेवारीच्या पुढं मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालं. म्हणजे त्याचा अर्थ असा झाला की नोव्हेंबरमधील लागवडींचा जानेवारी आणि फेब्रुवारीमधील मार्केटवर काही परिणाम झालेला नाही. त्याचा अर्थ असा आहे की त्या काळामध्ये लागवडींचं प्रमाण हे खूप कमी होतं. आपण हे लक्षात घ्यायला हवं की नोव्हेंबरमध्ये ज्या लागवडी झाल्या त्या आत्ता चालू आहेत आणि आत्ता दर टिकून आहेत, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की त्यावेळेस लागवडींचं प्रमाण कमी होतं. आता त्या उलट जस जस जसं आपण डिसेंबर महिन्यामध्ये येऊ तस तसं लागवडींचं प्रमाण काही प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. माझ्या अंदाजानुसार, माझ्या अभ्यासानुसार, आमच्या कॉल सेंटरमध्ये आलेल्या कॉलनुसार माझा असा अंदाज आहे की दहा डिसेंबरनंतर लागवडीचं प्रमाण हे हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि दहा डिसेंबरनंतर ज्या लागवडी वाढलेल्या आहेत, ज्या लागवडी आता सुरू होणार आहेत, त्या नेमक्या लागवडी फेब्रुवारी एंडिंगला सुरू होणार आहेत. त्याचा असा हे होणार आहे की फेब्रुवारी एंडिंगला थोडं मार्केट कमी येणार आहे. हे मी कशावरून सांगतोय तर माझ्याकडे आलेल्या जे काय टोमॅटोचे लागवडीचे जे काही प्लॉट बुकिंग्स आहेत किंवा जे शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्यावर मी ते तुम्हाला अवलंबून सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला डिसेंबर महिना. पूर्णपणे दहा डिसेंबर, वीस डिसेंबर, तीस डिसेंबर असं जेव्हा आपण प्लॉट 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 तयार केलं, दहा डिसेंबरमध्ये लागवडींचं प्रमाण कमी होतं, वीस डिसेंबरपर्यंत लागवडींचं प्रमाण त्यापेक्षा थोडं वाढलं आणि तीस डिसेंबरला लागवडींचं प्रमाण थोडं त्याच्यापेक्षा जास्त वाढलं. परत काय झालं शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये लागवडीचं प्रमाण हे कमी झालं, परंतु जानेवारीच्या दहा तारखेपासून जे लागवडींचं प्रमाण आहे ते आत्तापर्यंत डिसे आपला आपण फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत या पूर्ण महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. बऱ्याच भागांमध्ये ते वाढलेलं आहे. आता प्रामुख्यानं जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये टोमॅटोचा बेल्ट आहे तो पहिला आहे नीरा पाडेगाव सातारा बारामती रोड, हा जो पहिला बेल्ट आहे. दुसरा बेल्ट आहे पुणे नारायणगाव जुन्नर. त्यानंतर तिसरा बेल्ट आहे नाशिक, म्हणजे त्यामध्ये पिंपळगाव आलं, सिन्नर आलं, पूर्ण नाशिक जिल्हा आला. चौथा बेल्ट आहे लातूर. लातूरचा विषय सध्या संपलेला आहे, लातूरमध्ये आता लागवडी होत नाहीत. आणि पाचवा बेल्ट आहे तुमचा सोलापूर. सोलापूरमध्ये ज्या पावसाळी लागवडी होतात त्याचं प्रमाणपेक्षा आत्ताही लागवडी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या आहेत. त्या उलट नीरा पाडेगावच्या पण लागवडी दरवर्षीच्या तुलनेत कमी आहेत, परंतु आहेत लागवडी त्या भागात सुद्धा. त्याच तुलनेत नारायण जुन्नरगावमध्ये पण लागवडी वाढलेल्या आहेत. म्हणजे ज्या लोक मार्चमध्ये लावतात त्या लोकांनी पंधरा जानेवारीपासूनच लागवडी सुरू केल्या आहेत. आणि नाशिक भागामध्ये ज्या लागवडी मागल्या वर्षी होत्या त्याच्या तुलनेत यंदा भरपूर प्रमाणामध्ये लागवडी वाढल्या आहेत. नाशिक भागामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी टोमॅटो लागवडी आत्ताच्या सीझनला केलेल्या आहेत. म्हणजेच काय की उन्हाळी लागवडींचं प्रमाण सध्या दहा जानेवारी ते दहा फेब्रुवारीच्या दरम्यान वाढलेलं आहे. आता इथून पुढं दहा जानेवारी ते दहा फेब्रुवारीच्या दरम्यान बऱ्याच नर्सरींची पण मी बोल बोलवलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी वाढलेल्या आहेत, त्यांनी बरीच रोपं पण विकलेली आहेत.
पण आता दराच्या बाबतीत म्हणाल तर याचा दरावर काय परिणाम होऊ शकतो, तर दहा जानेवारीच्या लागवडी ज्या आहेत त्या दहा फेब्रुवारी दहा मार्चच्या दरम्यान एक पंधरा मार्चच्या दरम्यान मार्केटमध्ये येऊ शकतात. डिसेंबरच्या लागवडी एंडिंगला येणार, परंतु त्या तुलनेत जानेवारीच्या लागवडी जरा लवकर येतात, कारण काय ते उन्हाळी व्हरायटी लावलेल्या असतात, ज्यामध्ये तुम्ही दहा सत्तावन्न बासष्ट बेचा अथर्व लावला असतं, ज्या लवकर चालू होतात. त्या तुलनेत अथर्व, विरांग या ज्या व्हरायटी आहेत, सॉरी विरांग, योगी पस्तीस या ज्या व्हरायटी आहेत ह्या थोड्या लेट चालू होतात. तर या पूर्ण व्हिडिओचा सारांश असं सांगायचे मला की लागवडींचं प्रमाण नोव्हेंबरमध्ये कमी होतं म्हणून जानेवारीच्या आणि फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये दर टिकून राहिले. लागवडींचे प्रमाण आता डिसेंबरमध्ये वाढलेलं आहे. अजून डिसेंबरच्या लागवडींचा इफेक्ट आपल्या फेब्रुवारीच्या मार्केटवर झालेला नाही, कारण ते जे प्लॉट आहेत ते सत्तर दिवसांनी सुरू होणार आहेत. सत्तर दिवस आपण जर का धरलं, दहा डिसेंबरपासून दहा फेब्रुवारी साठ दिवस आणि तिथून पुढे वीस फेब्रुवारी सत्तर दिवस, तर जी काय परिस्थिती आहे डिसेंबरच्या लागवडींची ती वीस फेब्रुवारीनंतर आपल्या लक्षात येणार आहे. आणि जी काय जानेवारीच्या लागवडींची परिस्थिती आहे ती आपल्याला मार्चच्या दहा तारखेपासून दिसून येणार आहे. तर यावरूनच तुम्ही तुमच्या टोमॅटोची लागवड कधी करावी हे तुम्ही ठरवायला हवं. या व्हिडिओमध्ये मी दराविषयी काही बोलत नाहीये, परंतु माझ्या अंदाजानुसार नोव्हेंबरच्या तुलनेत डिसेंबर आणि डिसेंबरच्या तुलनेत जानेवारीत आणि जानेवारीच्या तुलनेत पूर्ण जानेवारी महिन्याच्या तुलनेत फेब्रुवारीच्या पहिल्या दहा दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा एक माझा सावधगिरीचा इशारा असेल की तुम्ही लागवड करताना थोडा अभ्यास करून लागवड करा. बरेच लोक तुम्हाला लागवड करायसाठी प्रोत्साहन देतील, काय करतील, परंतु मार्केटच्या तुलनेत लागवडींचं प्रमाण हे जास्त झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. कोणाला काही अडचण असतील त्या पण कमेंटद्वारे नक्की कळवा. व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.